अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आज आणि गणपती बाप्पा हे सुख प्रदान करणारे असतात आणि दुःख हरण करणारे असतात, म्हणून आपण त्यांना सुख करता आणि दुःख हरता असं म्हणत असतो. तर बघा, हे दहा दिवस आपल्याला गणपती बाप्पांची खूप जास्तीत जास्त सेवा करायची आहे, जेणेकरून जाताना गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांना जास्तीत जास्त सुख देऊन जातील आणि आपल्या आयुष्यातले सगळे संकटे, दुःख, अडचणी या दूर करतील. आता कोणी कोणी दीड दिवसांचा, कोणी पाच दिवसांचा, कोणी दहा दिवसांचा गणपती बाप्पा बसवत असतात. तर आपापल्या परीने आपण त्यांची सेवा करत असतो. आणि तसं पाहिलं तर गणपती बाप्पांना काही लागत नाही, फक्त त्यांची दोन टाईम आरती करावी लागते आणि त्यांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो, बाकी त्यांना काही लागत नाही. तर बघा, हे दहा दिवस आपल्या गणपती बाप्पांची सेवा करायचीच आहे, जेणेकरून आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतीलच. आणि त्याचबरोबर आणि खरंच तुम्हाला सांगते, आपण जेव्हा कोणत्याही इष्टदेवतेची सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो ना, तेव्हा त्याचं फळ आपल्याला खूप जास्त मिळत असतं. ती इष्टदेवता जी कोणी असेल, देवी असेल, देवता असेल, ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून कोणतीही सेवा करताना आधी मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा आपल्याला चांगले ठेवायचे असतात. तर हे दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत, आजपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला एक सेवा करायची आहे गणपती बाप्पांची, जी तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करेल. आता बघा, तुम्ही जर दीड दिवस किंवा पाच दिवस, सात दिवसांचा गणपती बाप्पा बसवत असेल, तुम्ही तोपर्यंत सेवा करा. जे पूर्ण दिवस बसवतात अनंत चतुर्दशीपर्यंत, त्यांनी पूर्ण दिवस सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे, खूप सुंदर अशी सेवा आहे आणि खरंच सांगते, मनापासून पूर्ण श्रद्धेने करा, तुमच्या नक्कीच इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर सेवा काय करायची आहे ते बघा, तुम्हाला दुर्वा घ्यायची आहे. दुर्वा तुम्हाला माहीत असेलच, तीन काड्यांची दुर्वा एक बनत असते. असं आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायची आहेत. एकवीस दुर्वांची एक जोडी तुम्हाला घ्यायची आहे, तुमच्या हातामध्ये ठेवायची आहे. आजपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तर, तर जोपर्यंत तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही या सेवेचा संकल्पसुद्धा करू शकता. दुर्वा तुमच्या हातात तुम्हाला घ्यायची आहे आणि दुर्वाचा जो शेंडाचा भाग असतो, वरचा, खालचा नाही, वरचा जो भाग असतो त्याला तुम्हाला हळद लावायची आहे. हळद ओली करून तुम्हाला ती लावायची आहे आणि तुम्हाला ती जुडी तुमच्या हातामध्ये धरून, ती जुडी तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरून तुम्हाला अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. आता तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हे म्हणू शकता. कोणी अकरा वेळेस तुम्ही म्हणू शकता, तुम्ही तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस किंवा एक वेळेस, म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्हाला हे गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि ती जोडी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. लक्षात घ्या, तुमची इच्छा सांगू, आता जर आता तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्ष येत नसेल तर काय करायचं, तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता. गणपती स्तोत्राची तुम्ही अकरा आवर्तने करू शकता. तुम्ही अकरा वेळेस गणपती स्तोत्र म्हणू शकता किंवा एक वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, तुमच्या यथाशक्तीनुसार गणपती स्तोत्र म्हणून तुम्ही ती जोडी गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. आता ज्यांना नाही जमणार गणपती अथर्वशीर्ष म्हणायला किंवा गणपती स्तोत्र म्हणायला, त्यांनी ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही जप करू शकता. एक माळ अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस. पण बघा, तुम्ही गणपती अथर्वशीर्ष जर म्हटलं तर अतिशय उत्तम असणार आहे. आता ज्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नाही, ज्यांना संस्कृत जमत नाही, त्यांनी गणपती स्तोत्र जरी म्हटलं अकरा वेळेस तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. आता ज्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणता येतं, म्हणजे जे म्हणू शकतात, त्यांनी अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणा आणि सर्वात शेवटी तुम्ही गणपती स्तोत्र फक्त तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे आणि ती जोडी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता अर्पण करताना कशी अर्पण करायची ते तुम्हाला सांगते. दुर्वांची जुडी जेव्हा आपण त्याला हळद लावली आहे बघा शेंड्याला, तो शेंड्याचा भाग तुमच्याकडे आला पाहिजे आणि जो मुळाचा भाग आहे तो गणपती बाप्पाकडे असला पाहिजे. अशा रीतीने तुम्हाला ती जोडी अर्पण करायची आहे आणि ही सेवा तुम्हाला रोज तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत तुम्हाला करायची आहे. तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता तुमची इच्छा सांगून, किंवा तुम्हाला संकल्प करायचा नसेल तुम्ही संकल्प नाही केला तरी चालणार आहे. फक्त सेवा ही मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा चांगले ठेवा, जेणेकरून तुम्हाला सेवेचा संपूर्ण फळ मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरणसुद्धा अगदी प्रसन्न ठेवा. आपल्या घरामध्ये कटकटी झाल्या नाही पाहिजे, भांडणे झाले नाही पाहिजे, त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा, गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये येत असतात, आपल्या घरातलं वातावरण ते बघतात, आपण किती मनापासून पूर्ण श्रद्धेने त्यांची सेवा करतो हे ते बघत असतात आणि मग ते आपल्याला आपल्या सेवेचं फळ देत असतात. म्हणून लक्षात घ्या, हे दहा दिवस आपल्या घरामध्ये मांसाहार, धूम्रपान, मद्यपान अजिबात करायचं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं कोणाला शिवीशाप द्यायचा नाही, शिवीगाळ करायची नाही आणि कुठल्याही प्रकारचे भांडण तंटे आपल्या घरामध्ये झाले नाही पाहिजे, त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर ही सेवा तुम्ही करा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने, नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.